Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. माणसाचे जीवन म्हणजे समुद्रासारखे आहे, कधी शांत तर कधी वादळाने भरलेले. या जीवनाच्या समुद्रात वाहत असताना प्रत्येकाला कधी ना कधी दुःख, अपयश, भीती आणि निराशेचा सामना करावा लागतो. पण या अंधारामध्ये देखील एक दिवा उजळत राहतो. हाच दिवा म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. स्वामी सांगतात, ज्यांचा माझ्यावर दृढ विश्वास आहे त्यांचे मी स्वतः रक्षण करतो. आजच्या या धकाधकीच्या जगात माणूस देवाला विसरतोय, पण दुःखाची वेळ आली की सर्वात आधी आठवतो तो देवच. स्वामी आपल्याला शिकवतात की देवाला फक्त संकटाच्या वेळीच नव्हे तर प्रत्येक श्वासात आठवणं गरजेचे आहे. मन शुद्ध करा, विचार शुद्ध करा आणि कर्म शुद्ध करा. हीच खरी भक्ती आहे. तुम्ही किती श्रीमंत आहात, किती मोठ्या पदावर आहात याला महत्त्व नाही. महत्त्व आहे ते तुमच्या मनात असलेल्या सत्य, करुणा आणि श्रद्धेला. स्वामी नेहमी सांगतात, जिथे अहंकार संपतो तिथून खऱ्या भक्तीची सुरुवात होते. आपण अनेकदा स्वतःच्याच अहंकारात अडकतो आणि मग इतरांवर दोष टाकतो. पण स्वामी सांगतात की तुमच्या जीवनात जे काही घडते ते तुमच्या कर्मामुळे घडते, म्हणून दुसऱ्याला दोष देण्याऐवजी स्वतःच्या अंतरंगात डोकावून पहा. ज्याच्या मनात श्री स्वामी राहतात त्याचा मार्ग कधीच चुकत नाही, कारण स्वामी आपल्या अंतःकरणात वास करतात. ते तुम्हाला योग्य वेळी योग्य दिशा देतात. जर आज आपल्या जीवनात दुःख असेल, अपयश असेल, मन अस्वस्थ वाटत असेल किंवा वाट हरवलेली असेल तर डोळे बंद करा आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ माझे रक्षण करो. ही एक ओळ तुमच्या जीवनाला नवीन प्रकाश देऊ शकते. स्वामी समर्थ म्हणतात की धरा विश्वास, सोडा भीती आणि माझ्या चरणी शरण या. शरणागती म्हणजे कमजोरी नाही, ती सर्वात मोठी ताकद आहे. जेव्हा तुम्ही स्वामींच्या चरणी आपले दुःख अर्पण करता तेव्हा ते दुःख आशीर्वादात परिवर्तित होतात. म्हणूनच आजपासून एक नवा संकल्प करा. क्रोधाला दूर ठेवा, द्वेष नाही प्रेम वाढवा, खोटेपणा नाही सत्य स्वीकारा, नकारात्मकता नाही फक्त श्रद्धा ठेवा. कारण जिथे श्रद्धा आहे तिथेच स्वामी आहे. शेवटी एक प्रार्थना, हे श्री स्वामी समर्थ, माझे दोष क्षमा करा, मला योग्य मार्ग दाखवा, माझ्या मनात सदैव श्रद्धा आणि शांती नांदो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.